एका विवाहितेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी दाखल खटल्यात आरोपीची बार्शी सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली.
या खटल्याची पार्श्वभूमी अशी, माढा तालुक्यातील एका गावात पीडित विवाहिता घरात एकटीच असताना संरक्षण भिंतीवरून उडी मारून आरोपी घरात घुसला आणि चाकूचा धाक दाखवून त्यानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची फिर्याद स्वतः पीडित विवाहितेनं माढा पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या गुन्ह्यात आरोपी अनेक दिवस कारागृहात होता. दरम्यान त्याची जामिनावर सुटका झाली. या खटल्याची सुनावणी बार्शी सत्र न्यायालयात झाली. आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी घेतलेल्या उलट तपासणीत पीडित विवाहितेनं दिलेली कबुली धक्कादायक ठरली. तिनं दिलेल्या कबुलीनुसार तिचे आणि आरोपीचे प्रेमसंबंध होते. दोघांचा मोबाईलवरून प्रेमालाप होत होता. प्रेमाच्या आणाभाका घेत दोघांनी एकत्र मोबाईलवर सेल्फी फोटो काढले होते. परंतु पत्नीचं हे प्रेम प्रकरण नवऱ्याला समजल्यानंतर त्यानं पत्नीला जाब विचारला आणि तिच्या आई आणि भावाला बोलावून घेऊन तिला माहेरी हाकलून दिलं. दरम्यान 8 दिवसांनी तिच्या माहेरच्या आणि सासरच्या मंडळींची बैठक झाली. नवऱ्यानं अट घातली की तिनं जर त्या तरुणाविरुद्ध बलात्काराची फिर्याद दिली तरच तो तिला घरात नांदवण्यासाठी स्वीकारू शकेल. त्यामुळं स्वतःचा संसार टिकवण्यासाठी तिनं आरोपीविरुद्ध खोटी फिर्याद दिली. यामुळं न्यायालयानं आरोपीची निर्दोष मुक्तता केली. याबाबत अधिक माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी दिली.
सदर तर विवाहितेची उलट तपासणीत तिने कबूल केले की आरोपीबरोबर तिचे प्रेम संबंध होते, प्रेम प्रकरण होते. ते एकमेकाला प्रेमाला फसणारे फोन करत होते, मोबाईलमध्ये फोटो काढलेले होते आणि सदर ते प्रेम प्रकरण नवऱ्याच्या कानावर गेल्यानंतर नवऱ्याने तिची कानउघडणी केली आणि तिच्या भावाला आणि आईला बोलवून घेतले व तिची माहेरी रवानगी केली. त्यानंतर 8 दिवसानंतर बैठक झाली व त्या बैठकीत त्या विवाहितेच्या नवऱ्याने सांगितले की तू या आरोपीविरुद्ध जर बलात्काराची फिर्याद दाखल केली तरच मी तुला नांदवण्यासाठी घेईन. त्याप्रमाणे तिने बलात्काराची फिर्याद दाखल केली, अशी स्पष्ट कबुली आम्ही घेतलेल्या उलट तपासात तिने दिली आणि सर्व पुराव्याचा विचार करून न्यायाधीशांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली.
या प्रकरणी आरोपीतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय माने यांच्यासह advocate Jaydeep Mane, advocate Sharad Jhalte, advocate Sudarshan Shelke, advocate Siddheshwar Khandagale यांनी काम पाहिलं.